नमस्कार मित्रांनो, झेड पी बॉयज कट्टा चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आमचा प्लॅन ठरला होता चतुर्थीनिमित्त सिद्धटेकला जाण्याचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, सगळी पोरं जमली होती, पण पाऊस येत होता म्हणून थांबलो होतो आम्ही.
हा हा म्हण त्यांना.
हाय गाईज, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यांना इकडे तिकडे पाठवा.
सांगेन तिला, सांगेन तिला.
इंजिनियर साहेब दाखवू दी.
हे आमच्या मटणामुळे गोळ झाला इंजिनियर साहेबांचा, त्यामुळे कसं आहे.
मटण खाल्लंय आज त्यांनी, त्याच्यामुळे नाही येणार ती.
इकडे ये.
आता
अरे हाय कर की,
इकडे सागर,
आंघोळ
अरे हाय कर.
इकडे.
केली ना, आता भिजला पावसात ये.
अरे इकडे की चिंकी.
इकडे की का मारताना होय.
ए पाहिजे. अरे आंघोळ कर.
बर्थडे बॉय पावसात आलाय का?
दाद्या, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday, happy birthday.
ओय बर्थडे बॉय आयसर घेऊन आलाय. सारखं सारखं बाहेर टायर, बाहेर टायर, बारा टायर लावायचा का त्या?
आपली होंडा दाखव, माग जाऊन होंडा दाखव. चल चल चल, ये चल, आती आती आती, आपली होंडा वात
पाऊस आला का?
आती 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 गोडा उचला तो का नाही?
घाल. चल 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 चल.
ए, नियोजन आहे का नाही काय? नियोजन बियोजन, फटाकडे बिटाकडे काय?
हाय का नाही खर्च आहे का नाही? नमस्कार करा आमच्या फॅमिलीला.
नमस्कार, हाय फॅमिली. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारचा घंटा दाबा.
Okay.
Okay, the end.
Birthday बॉय फॉर्म मध्ये
अगं बाई,
हो, बर्थडे बॉय फॉर्म मध्ये आहे.
आलाय.
हा बघा कसं आहे,
जोरात काढले.
कसं आहे.
काय झाले, काढले काय बाहेर?
नीट कर पुरी लागतं.
अजून नाही, अजून नाही.
हाय फॅमिली, जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा डान्स झाला.
आता बघा पाऊस जरा कमी झालाय बरं का,
शक्यता काय वाटत नाही, पण
पण शक्यता वाटते अजून जोरात येईल.
हे बघा गाईज, बाडगावचा पाऊस उघडला.
पण आता गणपती बाप्पाला जावंच लागेल, कारण आता सगळी पोरं जमलीत बघा, त्यामुळे आता जावं लागेल.
पर्याय नाही गेल्याशिवाय.
ही बघा, आता आम्ही गवता गवता थांबलो या. बघा,
शेड दाखव, शेड दाखव आपल्या.
गणपतीचं शेड आहे आपल्या.
हे आपल्या गणपती बाप्पाचं शेड आहे.
त्यांची कृपा आहे आमच्या.
गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
सप्टेंबर मध्ये सात तारखेला येते ते गणपती बाप्पा.
रॉयल एंट्री कोणा झाली दाखव चांगले.
सात.
हवा गेली, हवा गेली, हवा गेली.
हे बघा, आजच मी नवीन आणलं. हे बघा कसं आहे. हे आपल्याला जर लय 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 घरी होम डिलेव्हरी भेटन साडेतीनशे रुपयाला.
मटण खाताना खाताला काय नियोजन?
तुम्हाला पत्ता सांगतो अं, दुकानात.
चतुर्थी आहे घरी, मी बिर्याणी
हे
चतुर्थी दिवशी मटण
सोडली.
बघा कसं आहे.
खातात तुम्ही.
हो, नामदेव आणलाय.
सर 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 तिकडे दाब, तिकडे.
हा.
हे बघा, हे तीन आलेले आहेत.
हो का, ईडी गँग, ईडी गँग.
सुमळा गँग, सुमळी गँग.
हे ईडी गँग आहे, ईडी गँग. हे बघा, ईडी गँग आहे, ईडी गँग.
फाट्यावरची पार गेला.
पाऊस का असं दहा दहा नंबरच सरकार. अयो, रुमाल कुठं आहे का रे?
हाय गाईज,
आपण कुठे चाललोय रे आता?
आता निघालो बघा, पाऊस थांबला म्हणून आम्ही ह्या गडाला घेतला मागच्या, आणि आता निघालो आम्ही सिद्धटेकला. आणि आता आज चतुर्थी आहे ना, त्यामुळे निघालो चतुर्थी निमित्त.
काय सिद्धटेकला काय काम आहे? चतुर्थीला काय असतं तिथं होय?
आज बघा तुम्ही बाप्पाचे दर्शन घ्यायला चाललोय आम्ही.
डायरेक्ट
गणपती बाप्पा, बाप्पाकडे आता मी एक विश मागतो.
झोपला बघा.
तो दारा दारा काढतो, तो म्हणतो लवकर चला, मला गायच्या दारा काढायचं तुम्ही. किती गाय आहे तर पाहिलं सांग त्यांना.
दहा काय दहा शंभर.
किती लिटर जातं? शंभर लिटर दूध जातं गाड्याला बरं का?
एक
ओके.
सर गरम आहे.
चा चा चा.
कुठे ती ग्लास संपले होय? किती ग्लास फोडू?
थांब, ती तिकडे कॅमेऱ्यात बघ.
हॅलो म्हण.
हॅलो, हाय हाय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सांग त्यांना.
नाव सांगा नका दुकानाचं काय
ओम साई हॉटेल आहे, ओम साई हॉटेल.
विजिट करा सांग की.
मग मी करून देतो.
ओम साई हॉटेलला नक्की विजिट करा. स्पेशल चहा. कसला चहा ओम?
आता मी हो का ह्याच्याकडनं चहा पितोय आता.
कोल्हापुरी स्पेशल किती खर्च कमी करा, दीड लाख रुपये दीड लाख रुपये नगरी झाडका.
थांबा रे, चहा दाखवतो तुम्हाला, थांबा दोन मिनिटं. हा.
गर्दी करणार एवढी.
हे बघा चहा ओम साईचा. आता चहा घेतो आम्ही मस्त.
काय तुमच्या ना सर.
चहा घेऊ. अरे जो भी मैं कहता हूँ तुझे लगता है क्यों गलत गलत. तेरा ध्यान किधर है, तेरा हीरो इधर है. धूम धूम ए, धूम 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 गदा दो धूम धूम गदा दो धूम धूम गदा दो धूम धूम.
मामा.
गाडी बघ करायला.
आपण करू.
नाही नाही.
तो यार इथं काय करताय? किळ्या
लोणावळ्यात आलोय.
लोणावळा लोणावळा लोणावळा.
ए, आता फोटोशूटचं काम चालू आहे, विचार त्यांना सांग रे.
लोणावळा.
ए ऋषा, चला गेला का?
लोणावळ्याला आलोय ना.
लोणावळ्याला आलोय आणि कुठे जातो आता?
आयो आयो हे चढलो रे.
हो बघा कसा चढतोय. हो
माम्या वर ये.
आलोच.
लोकेशन बघ कसं.
लाईक करा.
कशी माकडं चढायला लागले ते.
फोटो घ्यायला सगळं पांढरं दिसायचं.
ए
एका दगडावर चार चार माकडांना काम झाले.
व्हिडिओ कॉल. थांब ए, थांब थांब.
पांडा पांड्या ना काय पांडा आहे.
हाय हाय पाटील हाय. हो
शंभर
सगळे आले पाहिजे.
कसा आहे व्ह्यू?
रुपये इकडे थांब, इकडे दाखव कॅमेरा.
व्ह्यू कसा आहे?
शंभर रुपयाची कटिंग केली बरं का काल काल काल
<laughs> कायसाठी कुठं जाताना केली रे?
स्वस्तात मस्त
ते काल आमचं काहीतरी
नजारा बघा, नजारा
अरे
कार्यक्रम होता ना,
गावचा.
तळे दाखव आपलं, तळे दाखव तू इकडे.
त्यामुळं.
कुठं आलं तळे?
गाव इकडे आहे हो.
हे भावी सरपंच
बागायतदार.
मला रे कदम
मल्हारी कदम आणि भावी बागायतदार प्रगतशील आहेत ना
क्षेत्र प्रगतील शेतकरी.
शेतकरी आणि शेड दाखव, शेड दाखव, शेड एकच सांगितलं
समाधान कदम यांचं हे आणि ते शेड त्यांचं तिथं आता सध्या दीडशे लिटर दुधाचं बंदोबस्त आहे सध्या.
तिकडे दाखव, लोकेशन दाखव, लोकेशन दाखव.
व्ह्यू कडे काय रे म्हटला.
नाही, तिथं कुत्रं बी नसतं.
मम्मी तिकडे तिकडे
मग एक न्यायला जमन.
हा जमेल, आता जाऊन दारा काढल्या तरी जमते तिथं.
अरे काय व्ह्यू येडा.
इतक्या लवकर देतात होय दारा.
हा देतात गारठ्याच्या कधी
सेल्फी व्हिडिओ घे बाबा एखादा.
ए यार काय करा.
बघा आता फोटोशूट करून निघालो आम्ही परत. कसला फोटोशूट केला रे आपण प्रोफेशनल. हे बघा गँग कसं आहे.
मिनी लोणावळ्यामध्ये आम्ही फोटोशूट केला बघा. थांबा, कसं आहे तुम्हाला दाखवतो कसं आहे कसं आहे कसं आहे.
कसं आहे
वातावरण?
काय लागा तुम्हाला पडून दे. साड्या साड्या साड्या
दहा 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 नंबरचं सरकार, दहा दहा नंबर सरकार आहे.
आहे सर, दाखव रे.
अरे डाळिंबाची कटिंग चालू आहे काय?
हा
दहा दहा नंबर.
आमच्या गावाकडचं वातावरण पण कसं
डायरेक्ट लोणावळ्यात आले होते आहे का नाही?
हा
हे बघा काय रे इथं पाणी कसं वाहतंय, वॉटरफॉल आहे आमचा.
वॉटरफॉल, हा धबधबा बर का. आता कसं वडा, आम्हाला इंग्लिश जास्त जमत नाही बर का मित्रांनो, तुम्ही समजून घ्या थोडंफार आम्हाला.
धबधबा नाही, वडा वडा
पण असंच प्रेम आमच्यावर कायम राहू द्या. काय लागा तू बोलतोय लागा?
बर बरोबर.
हेवी हेवी ड्रायव्हर बर का, हेवी.
पाणी
कसं आहे चिल मध्ये बर का, चिल मध्ये. नाही नाही, काय डायलॉग काय उतरते गड्यात, काहीतरी म्हणलं ते.
चिलमनी झालं.
आमच्या गावातील फोटोशूटचा मेन पॉइंट.
हा, इथं नव्वद टक्के फोटोशूट इथंच होतात बघा.
आमच्या गावातील सगळे पोरं पोरी म्हणा नव्वद टक्के इथंच येतात फोटो काढायला. कारण बघा तुम्ही कसं वाटतंय लोक, कशी झाडी. आणि मेन म्हणजे हे अजित दादाचा कारखाना आहे बरं का, अंबालिका शुगर. दादा
अतिशय फेमस कारखाना आहे.
कसा आहे अंधार कसा दिसतोय दाखव रे त्यांना.
डायरेक्ट अंधार आहे.
डायरेक्ट गुहेत आल्यासारखंच. इंडिकेटर दाखव रे आपला कसा लागतोय हिरवा.
इंडिकेटर इंडिकेटर नाही दिसणार.
चल इकडे ना.
नाही नाही
अरे पांड्या हुकला काय एवढं तू?
नाही नाही इकडे चला.
नाही टाइम नाही गार्डन असलं तरी.
वाचा मला नामदेव कारखाना दाखव.
कारखाना अजून काम चालू.
यो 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 यो
हा कारखाना यो बघा, गेट आहे कारखान्याचा. अंबालिका शुगर काय, अंबालिका शुगर.
फॅक्टरी
बघा कसा आहे नजारा, कसा आहे.
शंभर शंभरच सरकार,
दहा दहा नंबर शंभर शंभर नाही.
असं दहा दहा नंबरच सरकार.
हे बघा, हे आपलीच आहेत तर
हा
कोण आहे?
कसे
हो का?
Who is this?
थांबले ते बघा.
Who is this?
कुठे कुठे बी थांबते ते
ए
अरे अरे सीधे टेकला जाऊ लागा
फोटोशूटला.
अरे दार का
चला.
अरे लोकेशन
हॅलो माघारी की
लोकेशन काय आहे?
माघारी रात होईल ना.
माघारी अंधारात काय दिसून.
ए, काय झालं रे?
ए, अरे काय झालं?
This is a very biggest waterfall in the Baradgaon Sudrik. देख नीचे देख.
आयुष्यपत कसलं आहे लागा खतरनाक.
दहा दहा नंबरचं सरकार नाही, शंभर नंबरचं.
दहा दहा नंबर मागे पुढची नाही दहा दहा वाली.
पुढची आहे शंभर.
कसल्या गाड्या?
ओ, कसाही कसाही.
काय मग तुला गाड्या नाहीत काय?
फोन आला बा मला.
आपले पार्क कुठे करावं रे आपले बाईक?
कुठतरी बघा लावा.
बाईक आपली आपली बाईक कुठे लावा बाईक?
लाव इथं. लाव, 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 लाव.
नंबरचा आहे.
शंभर आहे.
हा, आमचं शंभरचा आहे बा.
डायरेक्ट उडी टाका. भूत बित मागं लागले तर कालवा करू नका.
अयो वाटे लागा नदी पोरांनो, आपण बी वाहून जाईन.
ए लोक कसलं वाहतय ही.
दाखव रे त्यांना, चल रे खाली खाली ये रे.
इथून नाही दिसणार, इथून नाही दिसणार.
खाली ये, खाली ये.
ए नदीत वाहून जाता ना, नदी लय वाहती बेकार. पाण्यात नका रे जाऊ, वाहून जाता ना.
तुम्ही शाळेला
ए चेष्टा ना काय करू.
काय बरोबर नुसती खाली उडी.
हळू हा, खाली बघून चल.
माती तू आहे घाले तू काय आलाय मंदिरात जाऊन दे ना का तू?
क्लासमेट आहे त्यांची, क्लासमेट.
तू आहे त्यांनी टँकर लावला बाहेर हात पाय धुवायला.
ए चपला खेड्या.
येत नाही का?
नाव दिसतंय का?
क्वालिटी आहे रे.
असताना असा
ए गाडा काढ रे, आपलं गाड्या काढा.
दादा नंबर, दादा नंबर शंभर नंबर आहे आपला आता.
हा बोल की रे. हा बोल ना.
बसा चला.
ए इथं दहा नंबरची हीच गाडी कर.
हा दादा नंबर गाडी आहे.
ही काय एक्क्याऐंशी तेहतीस.
हा ते शंभर नंबर आहे, शंभर नंबर.
डायरेक्ट मंदिराच्या आतमध्ये गाडी.
दहशत दहशत.
दादा नंबर, दादा नंबर शंभर शंभर नंबरचं सरकार आपलं, आपलं शंभर नंबरचं सरकार आहे.
मला ते फुटलं नाही बरं काय नाही
काय
काय हाणलेलं ना?
त्याच्या
अरे नाही रे, बारकाल्यांचं लय नादी लागण्यात अर्थ नाही.
नाही ते जाऊ दे.
नाही ना, पाऊस यायला लागला
अर
पाऊस यायला लागला का?
गुरुदत्त.
मी आता लय शिवाय मी आला हाणला असता बा त्याला. आता काय आता पावसा पाण्याचं आम्हाला चहा मग प्यायचं मन झालं होतं, आता चहा पितो.
बंद केलं.
ए हॉटस्पॉट दे रे. मरल मरल चालू
ए घेऊन टाक आजच्या दिवस फाईव्ह जी अनलिमिटेड आहे.
शंभर शंभर नंबरचं सरकार आहे बरं का आमचं.
उद्या तसलं अडीचशे वाला टाकणार मी एक जीबी.
थांबा आता चहा आला आमचा.
माझं बेला संपला, ती फोर जी चाललंय मग.
थांबा हे चहा आलाय, थांबा.
घ्या.
फोर जी चाललंय.
घ्या चहा घ्या घ्या
घेतला घेऊ का?
मग
तुला पाहिजे आलं काय?
घ्या. ए चहा घे, चहा घे, पाहिजे नको चहा घे.
रेंज फोर जीच आहे, फोर जीच आहे चार आपल्याकडे.
माझं वेळेला संपला, दोन जीबी संपला.
Petrol break. गाड्यांच्या गाड्यांच्या टाक्या मोकळ्या झाल्यात अक्षरशः.
वाटलं केलं रे.
गडी चिखलाने भरले सगळे गडी आमचे.
चौऱ्याची गाडी नाही भरला का? आमची नाही भरली गाडी.
हे बघा, हे बघा काय झालंय.
क्वालिटी स्प्लेंडर. अरे
हे जरा बरा दिसतोय पण बाकीचे लय भरल्यात.
एकदम सेट घाल मला झटकं दे.
मी लय भरलो या, मी
हे बघा
मला झटकं
लय भरलो.
कपड्या उडले, कपड्यावर कसं आहे.
हे बघा, हे बघा ब्रँड आहे.
माझ्या तोंडा उडले का?
ते आपल्या पेट्रोल जायचं होतं पण आता लांबच
ही बघा कसलं केलंय ट्रकवाला हाणायचा आता. ए चला ट्रकवाला पेट्रोल टाकून चला.
नाही राडा केला आमच्या पंपावर तुमचा पेट्रोल पण फाटा येऊ दे एकदा मध्ये कसं होईल?
फटे येऊन पेट्रोल
गडी थकलाय आमचा गडी लय,
येऊ दे. कोण रे?
दहा आहेत का सुट्टे पोरांनो?
गडी थकलाय भरपूर.
तिकडे ऑनलाईन सोडू
पैसे ऑनलाईन
नाही नाही असतील त्यांच्याकडे.
दहा रुपये.
चला हे सोडाय.
ए घेऊन जा घेऊन जा.
घेऊन जा घेऊन जा.
अबे कशाला बम्या माग.
निघालो आता आम्ही. हाय करा, बाय करा, बाय करा आम्हाला.
बाय करा रे, अंधारात बी दिसताय तुम्ही.
आमच्याकडे लाईट करत पण दिसत का?
इकडे लाईट कर, इकडे लाईट, त्या इकडे लाईट कर.
हा दिसतंय. तू तू बाय कर.
बाय बाय मित्र आणि सरच्या मान्यवरांना.
दिसतंय दिसतंय. <laughs> कसं?
जाऊ जाऊ घरी जाऊन झोपा तुम्ही, नका डोकं चालू तुमची.
आपापल्या घरी.
सरचे मान्यवरांना त्यांच्या बाप्पानी गेला दादा.
आता सगळ्यांना टाटा करून मी आलो आता माझ्या घरी. आणि बघा किती अंदाज आलाय. आता जाऊन झोपायचं. आपण भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथंच संपतो. भेटूया नवीन ब्लॉग.